आज आपण शिवसेनेचे सांगोला विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख सर यांची भेट घेऊन त्यांना आज ज्या सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची जी अफवा चालू आहे त्या संदर्भात त्यांना आपण बातचीत करणार आहे. तर आज जी चर्चा सांगोला शहरात चालू आहे त्या संदर्भात आपण आपलं मत व्यक्त करावं.
नमस्कार, मी प्राध्यापक संजय देशमुख. मी या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगू शकतो की ज्याच्याकडे काहीच नसतं तो कशाच्याच मागे लागत नसतो, म्हणून त्याच्याकडे काहीच नसतं. ज्यांच्याकडे भरपूर असतं ते कशाच्याही मागे लागतात. आनंदभाऊ फक्त आणि फक्त माणसातला माणूस आहे. संपत्ती, पैसा ह्याचा हव्यास नसणारा हे एक एकमेव असं हे सांगोल्याचं एक नेतृत्व आहे. आणि त्यामुळं अशा गोष्टीमध्ये मॅनेज होणं किंवा कोणाबरोबर तर जाणं आणि त्या महागाडीत जाणं हा प्रश्नच निर्माण होऊ शकत नाही. कारण शहाजी बापूंचा एक लढवय्या कार्यकर्ता म्हणून आनंदभाऊकडे पाहिलं जातं. जो माणूस एका हाकेवरती 2000 4000 लोक सांगोल्यामध्ये सभेला बोलवतो तो माणूस कुणाच्या तर ह्याच्यावरती मॅनेज होणाऱ्या मधला तो माणूस नाही, एवढंच मला स्पष्टपणे सांगावंसं वाटतंय. विरोधक खोटं नेरेटिव्ह पसरवण्यासाठी अशा प्रकारच्या बातम्यांची खमंगपणे चर्चा करतायत, पण ह्या 100% खोट्या आणि निकालच आहे.
आणि निकाल काय अपेक्षित आहे आपल्याला?
निकाल हा 100% 24च्या 24 जागा धनुष्यबाणावरच्या निवडून येणार आहेत आणि हे सत्य आहे. तुमच्यासारख्या पत्रकार मंडळींना देखील समाजामध्ये नेमकं काय चाललंय हे माहीत आहे. तुम्ही आता ते जरी स्पष्टपणे सांगत नसाल तर तुम्हालाही ते कळतंय आणि या शहरातल्या सर्वसामान्य सर्वसामान्य गोरगरिबाला देखील कळतंय की आनंदभाऊ हा आपला माणूस आहे आणि आपल्याच माणसाला का निवडून द्यायचं हे त्या लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
शिवसेना किंवा शिंदे साहेबांनी केलेली एक दोन विकास कामं आपण या निमित्तानं मांडावी.
शिंदे साहेबांनी 200 कोटीचा निधी दिलाय. या पश्चिम महाराष्ट्रात नाही अशी इमारत सांगोला नगरपालिकेची सुरू झालेली आहे. प्रशासकीय इमारत असू द्या, मध्यवर्ती कार्यालय, त्याचबरोबर आपलं गेस्ट हाऊस या तालुक्यामध्ये गेली साधारणपणे 20 वर्षापासून एकही मंत्री थांबला नाही. कारण इथं गेस्ट हाऊस त्या क्वालिटीचं नव्हतं, पण दर्जेदार अशा पद्धतीचं गेस्ट हाऊस शहाजी बापूंनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आपण सगळ्यांनी बघितलंय. ईदगाह मैदान असेल, वेगवेगळ्या सर्व या सांगोल्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांना समाज मंदिरासाठी 50 लाख 1 कोटी रुपये निधी देण्याचं काम शहाजी बापूंनी केलेलं आहे. आणि त्यामुळे ही विकास कामाच्या बाबतीत हा जो रथ आहे तो अखंडपणे चालू राहण्यासाठी शहाजी बापू पाटील आणि आनंदभाऊ माने हे कटिबद्ध असतील.
शेवटचं की आपण शहरातल्या मतदारांना या अफवेच्या निमित्ताने एक दोन मिनिटात आवाहन करावं.
शहरातल्या जनतेला मी एकच सांगतो की शहरातल्या जनतेला माहिती आहे की आनंदभाऊ मॅनेज होणारातला नाही.
पण विरोधकांना मात्र ते तशा पद्धतीचं खोटे नेरेटिव्ह पसरवायचं आहे. पण आनंदभाऊच्या वतीनं मी या ठिकाणी सांगतो की हा माणूस अशा प्रकारच्या सिस्टीममध्येच तो कधी बसू शकत नाही. आनंद मानेला विकत घेण्यासाठी अजून कोण मला वाटतं ह्या महाराष्ट्रात जन्माला आलेला असेल असं मला वाटत नाही.
पालकमंत्री म्हणले की विकास का पैसे जर आले असतील तर.